या राज्य सरकारने ताबडतोब धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे. आपण जे जे आरोप गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं धनंजय मुंडेंचं काम आहे. आणि वाल्मिक कराड कोण आहे? ज्या फाईल 4-4 महिने एका टेबलवर पडलेल्या असतात त्या फाईल सगळ्या फिरून 4 दिवसात कंप्लीट होतात. काय चूक आहे मनोज जरांगेंच्या भूमिकेची? सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damaniya यांनी काही गोष्टी समोर आणल्या. खरं तर त्यावेळी ती समोर आलेल्या, कारण Dhananjay Munde यांच्या दबावाखाली अनेक अधिकारी काम करू शकलेले नाही, प्रामाणिक अधिकारी कृषी विभागात कामच करू शकलेले नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. कारण Dhananjay Munde आणि वाल्मिक कराडच हे खातं चालवत होते. मी सुद्धा काही कामात हा अनुभव घेतलेला आहे. आपण जे जे आरोप Anjali Damaniya यांनी केलेले आहे, प्रत्यक्षात कृषी विभागानं जे प्रस्ताव दिले त्याला माननीय मुख्यमंत्र्यांनी तसं पाहायला गेलं तर संमती दिली. याचाच अर्थ सगळं सरकार याच्यामध्ये सहभागी आहे का, अशा प्रकारचा प्रश्न निर्माण होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा हा प्रकार आहे. मी तर सांगेल, हे अव्वाच्या सव्वा दराने घेतले. काही काही बाबी तर विदाऊट टेंडरसुद्धा या कृषी विभागात झालेल्या आहेत. निश्चित या काही दिवसांनी समोर येतील. परंतु अशा पद्धतीनं राज्याचा कृषी विभागाचा कारभार सांभाळणारा एक कॅबिनेट मंत्री असा कारभार करतो आणि राज्याच्या मुख्यमंत्र्याला, त्यांच्या नेत्यांना हे लक्षात येत नाही किंवा त्याच्याकडे ते डोळेझाक करतात. आपण शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्या अशा मंत्र्यांना ताबडतोब घरचा रस्ता दाखवला पाहिजे. हे कोणत्या समाजाचे नाही, कोणत्या जातीचे नाही, खऱ्या अर्थानं हे समाजविरोधी आहे, शेतकरी विरोधी आहे. आणि शेतकऱ्याच्या टाळूवरचं लोणी खाणाऱ्याचं कधीच कल्याण होऊ शकत नाही. आणि म्हणून मी या राज्य सरकारने ताबडतोब धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे, नाहीतर येणाऱ्या काळात अधिवेशन आहे, अधिवेशनसुद्धा धनंजय मुंडेंचा राजीनाम्याशिवाय मला वाटत नाही पुढे जाईल. कारण ज्या पद्धतीनं धनंजय मुंडेंचा कारभार, कृषी विभागाचा कारभार आहे, त्याला सरकारचं संरक्षण आहे. गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं धनंजय मुंडेंचं काम आहे. वाल्मिक कराडसारख्या व्यक्तीला सांभाळण्याचं काम आहे. वाल्मिक कराडसारखी व्यक्ती ज्या पद्धतीनं बीडमध्ये आणि कृषी विभागात ज्यांनी हैदोस घातलेला आहे, वाटतं आता सरकारने वाट पाहू नये, ताबडतोब धनंजय मुंडेंना या मंत्रिमंडळातून बडतर्फ केलं पाहिजे. आणि अशा पद्धतीनं जे जे काम केलं याच्यात सरकारने पुढाकार घेऊन या खात्याच्या कारभारावर, या खात्याच्या मंत्र्यावर आणि या खात्याच्या तत्कालीन सचिवावर सुद्धा गुन्हा दाखल केला पाहिजे, अशा प्रकारची मागणी आपल्या माध्यमातून मी सरकारकडे करतो. मी सांगतो काय की अशा पद्धतीनं तुम्ही जर बघितले खालच्या स्तरावर तर 2-2, 3-3 लाखाचं काम मंजूर व्हायला 4-4 आणि 6-6 महिने लागतात. टेंडरच्या प्रोसेसमध्ये कित्येक बाबी अडकलेल्या असतात. असं असताना या बाबीला या सगळ्या गोष्टी लागू नये. एक, या बाबीमध्ये ज्या पद्धतीनं डीबीटीची अट बाजूला केली गेली, डीबीटी नाही जर करायचं तर त्याच्या पद्धतीनं ज्या समितीची मान्यता घ्यायची, या सगळ्या गोष्टी बाजूला केल्या गेल्या. याचा अर्थ सरकारची फसवणूक या विभागानं केलेली आहे, या विभागाच्या सचिवांनी केलेली आहे, या विभागाच्या मंत्र्यांनी केलेली आहे आणि म्हणून या सगळ्यावर ताबडतोब गुन्हे दाखल झाले पाहिजे, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. 4 दिवसाचा झाला तरी मागे अनेक घोटाळे बाहेर आले. पीक विम्याचा सुद्धा घोटाळा येणार का बाहेर येणार, कारण सगळ्यात जास्त बोगस पीक विमा बीडमध्ये उचलला गेला आहे आणि मला वाटतं कोणाच्या तरी आशीर्वादाशिवाय या गोष्टी होऊ शकत नाही. आणि लोकसभेची आचारसंहिता आणि त्याच्यानंतर सरकार राहील न राहील, केंद्रात कोणाचं सरकार येईल, आपल्यावर काय नियंत्रण असेल नसेल, या भीतीतून अशा पद्धतीनं या खात्यात 4 दिवसात अशा पद्धतीनं निर्णय घेतलेले. ज्या फाईल 4-4 महिने एका टेबलवर पडलेल्या असतात त्या फाईल सगळ्या फिरून 4 दिवसात कंप्लीट होतात. याचा अर्थ याच्यात निश्चित काळंबेरं आहेच. मग त्यांच्या खात्याने त्यांनी निर्णय घेतलेला आहे तो सगळ्या नोट्समध्ये अदलाबदल अफरातफर केली. आज एक लिहायचं, उद्या एक लिहायचं. कोणत्या तरी दबावाखाली जर अधिकारी काम करत असेल तर त्यांना सुद्धा गुन्हे, ते सुद्धा गुन्हेगार याच्यामध्ये. मी सांगतो काय, ह्या सगळा ठरवून केलेला प्रकार, हा सगळा प्रकार राज्याला, या राज्याच्या शेतकऱ्यांना फसवण्याचा प्रकार आहे. निश्चित राज्यातील जनता सुद्धा याला जबाब विचारेल आणि आम्ही विरोधी पक्ष म्हणून निश्चित जबाब विचारू. दोन्ही मागण्या, गुन्हे दाखल केले तर ऑटोमॅटिक राजीनामा द्यावाच लागणार आहे. फसवणूक आहे नाही, ही राज्याची फसवणूक आहे. राज्याची फसवणूक करणाऱ्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे. गुन्हा दाखल झाला पाहिजे म्हणजे ऑटोमॅटिक राजीनामा द्यावा लागतो. काय चूक आहे मनोज जरांगेंच्या भूमिकेची? कारण ज्या पद्धतीनं हे आरोपी हे कोणाशी संबंधित आहे, स्पष्टच बोलायचं तर धनंजय मुंडेंशीच संबंधित. एवढी दादागिरी, एवढी हिंमत कोणीही कोणत्या तरी पाठिंब्याशिवाय कोणी सामान्य माणूस करू शकत नाही. ज्या अर्थी धनंजय मुंडे सारखा एक पालकमंत्री, कॅबिनेट मंत्री त्यांच्या मागे उभा आहे आणि म्हणून हीच मस्ती, ही दादागिरी, ही सगळी त्यांच्या मनात आहे. आणि वाल्मिक कराड कोण आहे?
मागचा सगळा इतिहास बघितला, सगळा व्हिडिओ सगळं जर बघितलं तर सावली Dhananjay Munde आणि वाल्मिक कराड हे एकाच नाण्याच्या दोन बाजू, वेगळ्या बाजू थोडी आहेत. हे पहा, याच्यात पूर्णपणे इनलिगल अनंत सगळं झालेलं आहे, त्याच्यामुळं याला मंत्री, त्या खात्याचे सचिव जबाबदार आहे. मी वारंवार तेच सांगतो, त्यांच्यावर कारवाई झाल्या पाहिजे, यांचे राजीनामे घेतले.